श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला कॅलेंडरमध्ये दाखवल्याप्रमाणे 14 डिसेंबर 2024 वार शनिवार रोजी दत्त जयंती आहे. पण आपल्याला दत्त जयंती ही 15 डिसेंबर 2024 रोजी साजरी करायची आहे. तर असं का? कारण 14 डिसेंबर रोजी जी दत्त जयंती आपल्याला कॅलेंडरमध्ये दाखवलेली आहे ती नक्षत्रावरती आलेली आहे आणि ही दत्त जयंती गाणगापूरमध्ये साजरी केली जाते. गाणगापूरमध्ये दत्त जयंतीच्या एक दिवस आधीच दत्त जयंती साजरी केली जाते, तेही अतिशय उत्साहामध्ये. आपल्याला जी दत्त जयंती साजरी करायची आहे ती आपल्याला 15 डिसेंबर 2024 वार रविवार रोजी साजरी करायची आहे. 14 डिसेंबर 2024 दुपारी 4 वाजून 59 मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. 15 डिसेंबर 2024 वार रविवार रोजी 2 वाजून 31 मिनिटांनी दुपारी पौर्णिमा समाप्ती होणार आहे. तर आपल्याला फक्त एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला 15 डिसेंबर 2024 वार रविवार रोजी दत्त जयंती साजरी करायची आहे. आता दत्त जयंती जी आहे तो आपल्या दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी अतिशय उत्साहाचा एक सणच आहे, जसं आपण दिवाळी साजरी करतो त्या पद्धतीने. तर आपल्याला ही जी दत्त जयंती आहे ती आपल्याला आपल्या घरच्या घरी कशी साजरी करायची आहे, तुमच्याकडे औदुंबराचं झाड असेल, ज्यालाच आपण उंबराचं झाड म्हणतो, तिथे कशी करावी हे आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुमच्या आजूबाजूला जर कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल, स्वामींचा मठ असेल, केंद्र असेल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दत्त जयंती साजरी करू शकता. पण काय होतं ना की दत्त जयंतीची खूप गर्दी असते आणि आपल्याला तिथे जाऊन व्यवस्थित पूजा करता येत नाही, सेवा करता येत नाही. मग अशा वेळी आपल्याला घरी दत्त जयंती व्यवस्थित पद्धतीने साजरी करायची आहे. तुम्ही दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊ शकता. तिथल्या वेगवेगळे जे कार्यक्रम असतात तिथे तुम्ही सहभागी होऊ शकता. पण आपल्याला आपल्या घरी सुद्धा दत्त जयंती साजरी करायची असते. तर तुम्ही त्या दिवशी सकाळी लवकर उठा, लवकर उठून स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. तुम्ही शक्यतो पिवळी वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न नक्की करा, कारण आपल्या गुरूंची जयंती आहे आणि गुरूंना पिवळा कलर अतिशय प्रिय आहे. तर मग त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे, घरातली नित्यदेवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. आपल्याला जी दत्त जयंती आहे ती संध्याकाळी प्रदोष काळामध्ये साजरी करायची असते. तर संध्याकाळी तुम्ही काय करा, सकाळी तुम्ही तुमचं जे नित्य देवपूजा वगैरे आहे ते करून घ्या. संध्याकाळी तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे औदुंबराचं झाड असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. औदुंबराच्या झाडाला सगळ्यात आधी तिथे तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा जो तुपाचा दिवा आहे तो डायरेक्टली खाली न ठेवता त्याच्या खाली तुम्ही तांदळाचं, फुलांचं किंवा हळदीचं आसन करायचं आहे आणि त्यावरती हा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी दत्त महाराजांच्या म्हणजेच औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे औदुंबराच्या मुळाशी तुम्हाला हळद, कुंकू आणि अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि तेच हळद कुंकू तुम्हाला कपाळीही लावून घ्यायचं आहे, कारण त्या ठिकाणी 64 योगिनींचा वास असतो.
त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांना चंदन किंवा अष्टगंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर शक्य झालं तर पिवळ्या कलरची फुले असतील तर तुम्ही ती महाराजांना अर्पण करा. झेंडूचा हार बनवून तुम्ही तो महाराजांना अर्पण करू शकता. तुमच्याकडे जर झेंडूची फुले किंवा गुलछडीची फुले असतील तर 7च्या संख्येमध्ये ती फुले अर्पण करून तुम्ही जर एखादी इच्छा बोलली तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते असंही म्हटलं जातं. त्यानंतर तुम्ही तिथे धूपदीप अगरबत्ती ओवाळा, दत्त महाराजांची स्वामी समर्थ महाराजांची आरती करा. तिथे तुम्ही काहीही गोडाचं जे काही तुम्ही दत्त जयंती विशेष बनवाल, पुरणपोळीचा स्वयंपाक असेल, शिरा असेल, ते तुम्हाला त्या ठिकाणी नैवेद्य म्हणून तुम्हाला दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. त्यावर तुळशीपत्र ठेवायला विसरू नका, कारण त्याशिवाय आपला नैवेद्य अपूर्ण असतो. त्याचप्रमाणे तिथे तुम्ही खडी साखर ठेवू शकता, फळे ठेवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे दत्त महाराजांच्या म्हणजेच औदुंबराच्या वृक्षाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जप चालू ठेवायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्ही तिथे बसा, महाराजांच्या आरती वगैरे करा, नमस्कार करा, तुमच्या इच्छा बोलून दाखवा. तिथे महाराजांचं तुम्ही नामस्मरण करा, म्हणजे जसं की दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही एक माळ म्हणजे 108 वेळा जप करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करा. अशा पद्धतीने मग तुम्ही सर्वांनी तिथे बसून देवाकडे तुमच्या ज्या काही प्रार्थना आहेत त्या तुम्ही करायच्या आहेत आणि माझी ही साधीभोळी सेवा दत्त जयंती विशेष ती मानून घ्या अशी प्रार्थना तुम्ही करू शकता. शक्य झालं तर या दिवशी गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय सुद्धा तुम्ही तिथे औदुंबराच्या वृक्षापाशी बसून पठण करू शकता. ही एक दत्त महाराजांची खूप प्रभावी सेवा आहे. अशा प्रकारे ज्यांच्या इथे औदुंबराचा वृक्ष आहे त्यांनी दत्त जयंती साजरी करायची आहे. आणि ज्यांच्या इथे औदुंबराचा वृक्ष तर नाहीये पण त्यांना दत्त जयंती साजरी करायची आहे तर त्यांनी घरच्या घरी कशी करावी ते मी आता सांगते. तर आता प्रत्येकाच्याच घरी औदुंबराचा वृक्ष असेल असं नाही किंवा शहरामध्ये शक्यतो नसतंच. तर मग तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या. तिथे एक पाट ठेवा, त्या पाटावरती तुम्ही लाल पिवळं जे काही तुमच्याकडे वस्त्र असेल, अगदी ब्लाऊज पीस घेतलात तो अंथरा. त्यावरती सगळ्यात आधी तुम्ही गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक करा, पंचामृतने अभिषेक करा, पाण्याने अभिषेक करा आणि अभिषेक करत असताना ओम गम गणपतये नमः मंत्राचा जप करा. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तिथे स्थापन करा. सर्वात आधी दिवा लावून घ्या, दिव्याची हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करा. त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून तिथे स्थापन करायचा आहे आणि फोटो नसेल तर मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे. आणि अगदीच तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटोही नसेल, मूर्तीही नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून त्या ठिकाणी स्थापन करू शकता. तिथे तुम्ही घंटी ठेवू शकता, जपमाळ ठेवू शकता, दत्त महाराजांसाठी पाणी ठेवा एका कलशामध्ये भरून आणि तिथे नैवेद्य समर्पित करायचा आहे.
फळे ठेवायचे आहेत, धूपदीप अगरबत्ती ओवाळून आरती करायची आहे. आणि जसं औदुंबराच्या वृक्षापाशी तुम्हाला सेवा करायला सांगितली तशीच सेवा तुम्ही तिथेही करा. नामस्मरण करा, गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय वाचा, त्याचप्रमाणे आरती करा. असे साध्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दत्त जयंती साजरी करायची आहे. तर बघा, ज्यांच्याकडे औदुंबराचं वृक्ष आहे त्यांनी अशा प्रकारे दत्त जयंती साजरी करा आणि ज्यांच्याकडे औदुंबराचं वृक्ष नाही त्यांनी घरामध्ये अशा प्रकारे दत्त जयंती साजरी करायची आहे. शेवटी तुमचा भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही किती खूप काय करताय हे महत्त्वाचं नाहीये, तुम्ही किती श्रद्धेने महाराजांची सेवा करताय हे दत्त महाराज पाहतात. दत्त जयंती विशेष दत्त महाराजांचं जे दत्ततत्व असतं ते हजारो पटीने या पृथ्वीतलावरती जागृत असतं. दत्त महाराज सूक्ष्म रूपामध्ये आपल्या आजूबाजूला वावरत असतात. ते पाहत असतात की कुठला भक्त माझी कुठली सेवा करतोय, किती श्रद्धेने करतोय, कोणाला काय हवं आहे हे त्या काळामध्ये दत्त महाराज आवर्जून पाहतात आणि ते आपल्याला देत असतात. तर अगदी साध्या भोळ्या पद्धतीने पण तेवढ्या श्रद्धेने दत्त जयंती साजरी करा. 15 डिसेंबर 2024 वार रविवारी रोजी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये दत्त जयंती साजरी करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही दत्त जयंती साजरी करा. या दिवशी तुमच्याकडे जर गौमाता असेल तर तिची सुद्धा आवर्जून पूजा करा. तुमच्या घरच्या कुत्र्याची का होईना आवर्जून पूजा नक्की करा. त्यांनाही काहीतरी घास खायला तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला साध्या भोळ्या पद्धतीने पण श्रद्धेने दत्त जयंती साजरी करायची आहे. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.